नमस्कार श्रोते हो, सूरसंगीताचे आजचा दुसरा भाग. देहाती भाषेतील लोकगीतं म्हणजे संगीताचा उत्कृष्ट खजिना आहे. त्यांच्या देहाती भाषेत पहाडी आवाजामध्ये जेव्हा ते गीत म्हणतात ती गीतं आपल्याला वेगळीच एक अनुभूती देऊन जातात. खरंच संगीत म्हणजे नादमधुर आणि आनंद द्विगुणित करणारी जादू आहे. संगीत अर्थात दुःखावर अलगद फुंकर मा घालणारी एक किमया पण आहे. खरंच संगीत क्षणोक्षणी पदोपदी आयुष्यात आपल्याला साथ देत असतं. जे ज्या संगीताच्या दुनियेत रमतात, संगीत जगतात, तेच ती अनुभूती घेऊ शकतात. आपण बघतो शाळेतील विविध प्रार्थना बालकांना प्रेरणा देतात. ज्यांना लिहिता वाचता येत नाही ते सुद्धा संगीत तज्ज्ञ असू शकतात. आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये अशी कितीतरी उदाहरणं आहेत. भक्तिगीतं आपल्या मनाला स्थैर्य देतात, राष्ट्रगीतं वेगळीच ऊर्जा देऊन जातात, तर लावणी शृंगार रसाची बरसात करत असते. बालगीतं तर आपल्याला बालपणात घेऊन जातात. किती किती गीत प्रकार आहे आणि त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या प्रचिती व अनुभूती म्हणजे अपरंपार खूप. आपल्या मराठी काही कविता मनाला भिडणाऱ्या आहेत, ज्यांना गाण्याचं स्वरूप मिळालं आहे. कळा ज्या लागल्या जीवा किंवा दाटून कंठ येतो, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी रहा किंवा बाबुल की दुआए देती लेती जा, एक आत्मानुभूती देत असतात. संगीत म्हणजे अथांग महासागर आहे. ते ऐकताना जे जाणवते त्याने त्याची शिदोरी बांधावी आणि आयुष्यभर जतन करावी. खरं तर ऐकायला गोड आणि मधुर वाटली तरच संगीताची उपयुक्तता आहे. आता याच्यापुढे असंही म्हणता येईल की संगीत ऐकताना आपण कानसेन असलं पाहिजे. कानसेन म्हणजे सूर, ताल, लय आपल्याला सापडली पाहिजे. पूर्वीच्या काळी बघा, ऋषीमुनी लयबद्ध एका आवाजात ऋचा, प्रार्थना, उपनिषद म्हणत असत, मंत्रघोष म्हणत असत. जणू स्वर्गसुखाची अनुभूती असायची. एक पर्वणीच असायची ती. झाडे, पाने, फुले, तरू, वेलीसुद्धा त्या तालसुरात डुंबून जायच्या. आपल्या देवो के देव महादेवमध्ये असं म्हटलेलं आहे की शंकर भगवानसुद्धा जेव्हा तानपुरा वादनात गुंग व्हायचे त्यावेळी स्वर्ग, पाताळ, पशु, पक्षी डोलू लागायचे, या सुखसागरा सुखसागरात डुंबू लागायचे. तेच वेळ श्रीकृष्णाच्या बासरीने आपल्या सगळ्यांना लावलं आहे. ब्रह्मदेवाचे हे देणं मानवजातीला फार मोठं वरदान आहे.
मोराच्या केकारवात कुणाला ताल सापडतो, पोपटाच्या वटवटीत लय सापडते, चिमण्यांच्या चिवचिवमध्ये सुद्धा कुणाला तरी लय मिळते किंवा रातकिड्यांच्या त्या कर्कश आवाजात सुद्धा सौंदर्य सापडते. हीच निसर्गाची देणगी आहे. बदलत्या काळानुसार संगीताचे स्वरूप बदलले, माध्यमं बदलली, परंतु त्यातील अवीट गोडी लयाला गेली नाही. ती गोडी चिरंतन आहे, शाश्वत आहे. अकबराच्या दरबारातील तानसेन हा कवी दीपक राग गावाय गायला लागला की आपोआप उजेड फाकायचा आणि दिवे लागायचे. त्याच्या अंगाची जी लाही लाही होती ती शांत करण्यासाठी मग मेघमल्हार राग गावा लागायचा. तर तानारिरी या दोघं भगिनी तो राग गाऊन त्याचा दीपक राग शांत करत असत. एवढी प्रचंड शक्ती या संगीतामध्ये आहे आणि म्हणूनच म्हणतात, music is life itself, music is love in search of God. Sometimes music is the only medium the heart and our soul need. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.